नमस्कार, मी पूर्वा कौशिक, म्हणजेच तुमची अ, लाडक्या सिरियल शिवा मालिकेतली तुमची शिवा. तर Zee Marathi अ, पहिल्यांदाच एवढं काहीतरी नवीन आणि मोठं करू पाहत आहे आणि अ, महासंगम आहे. सहा सिरियल एकत्र येऊन महासंगम करतायत आणि त्यानिमित्ताने होळी आहे आणि होळीसाठीचा हा वेगळा महासंगम केला जातोय आणि त्यानिमित्ताने सगळे आर्टिस्ट एकत्र येत आहेत. ही ही प- ही वेगळी गंमत आहे, हे मी पहिल्यांदा अनुभवते सगळं, कारण की झीचे सगळे कलाकार आम्ही एकत्र आलो आणि एक वेगळ्या प्रकारची गंमत येते. नॉर्मली आपण आपल्या आपल्या सेट सेटवर आपण आपण आपापलं शूटिंग चालू असतं. जसं की मागच्या वर्षी आम्ही आमच्या सेटवर होळी साजरी केली होती, त्यालाही गंमत आली होती वेगळी की सेटवरची ती होळी होती आणि सेटवरच होळी साजरी करावी लागली. आणि या निमित्ताने ह्या वर्षी से- दुसरं वर्ष आहे शिवाचं, तर अ, त्या निमित्ताने सगळेजण एकत्र आलेत आणि अ, सगळ्या प्रकारची गंमत एकाच ठिकाणी होते. अ, तुम्ही सगळे एकत्र आले आहेत ते ते बघून मला खूप छान वाटतंय. हो, म्हणजे लहानपणी अ, मला इच्छा नव्हती एकदा होळी खेळायला जायची आणि अ, माझ्या शाळेतले सगळे मित्र यायचे घरी आणि एक दिवशी सांगितलेलं की मी नाही येणार, आम्ही सगळे बाहेर चाललोय. तर अ, आम्ही बाहेर जाणार नव्हतो, कोणी सांगितलं होतं फक्त बाहेर जाणार, तर सगळे शाळेतली लोक घरी येऊन घरी ओलं केलं होतं मला. सो ह्याच्यावरनं ओरडा वगैरे आणि मार वगैरे खाल्लाय, पण हीच गंमत आहे आणि तीच गंमत असते होळीची. कधीही बेसावधपणे कोणीही कुठेही येऊ शकतं. मला फक्त पुरणपोळी आवडते, कारण की मला माहिती आहे पुरणपोळीच खाल्ली जायची. आम्ही आदल्या दिवशी माझी आई पुरणपोळी करायची प्रसाद म्हणून आणि तीच खाल्ली जायची आणि तीच आवडायची मला. खूप काय काय गोष्टी बाकी आहेत व्हायच्या, असं निवडलं तर मग गंमत काय. तर अ, शिवाच्या आयुष्यात बरेच खडतर प्रसंग, खूप फायटिंग, खूप त्रास, सगळं यायचं बाकी आहे. आणि अ, आता सध्या अ, संथ चालू असल्या किंवा इंटरेस्टिंग गोष्टी इथे तिथे सुरू असल्या तरी पुढे मागे काय येणार आहे, होळीच्या निमित्ताने काय येणार आहे, त्याच्या पुढे काय येणार आहे, ही गंमत तर आहेच. अ, खोटेपणा कमी झाला पाहिजे आयुष्यातला, इतकं मला ते दहन करावं वाटतं. माणसातला खोटेपणा, निर्मळपणा आला पाहिजे प्रत्येक माणसाच्या. माणूस हा अ, ब- थोडासा अ, चंचल आहे आणि खूप गोष्टींना आपण अ, माणूस खोटं पटकन बोलून जातो. आपल्याच गोष्ट आहे की मला पोटात दुखतंय, मला हे होतंय, तर मी नाही येत, जनरली होत नसतं, पण ही बेसिक बेसिक गोष्ट आहे. तर त्या खोटेपणाचं अ, दहन व्हावं आणि माणसातला खरेपणा आणि निर्मळ मन दिसावं, एवढं वाटतं.
लग्नानंतर पहिली होळी आहे. होळी एकदम धमाल होणार आहे आणि तुम्ही बघितलं तर महामालिकांचा महासंगम आहे इथे. या महामालिकांच्या महासंगम मध्ये खूप मजा येणार आहे. ऍक्च्युली गंमत अशी आहे ना की माझं आणि शिवाचं प्रेम तर खूप चांगलं चालूच आहे, मी प्रेम व्यक्तही करतोय, पण ही होळी मला शिवाबरोबर खूप स्पेशली सेलिब्रेट करायची आहे. म्हणून मी, आमचे सगळे मित्र, शिवाच्या मैत्रिणी असे सगळे एकत्र आलोय हा महासंगम आणि या महामालिकांच्या महासंगम मध्ये. सो खूप मजा येते.
सध्या तर घरचं वातावरण चांगलंच आहे, पण अं, कुठेतरी थोडेसे कॉन्फ्लिक्ट्स आहेत, कुठेतरी काहीतरी नवीन घडामोडी घडल्या आहेत, त्या तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. आणि त्या घडामोडींमधून शिवा कशी बाहेर पडते आणि शेवटी एक खूप महत्वाची घटना घडणार आहे, ज्याची तुम्हाला खूप उत्सुकतेने, आतुरतेने तुम्ही वाट बघत होता, ती घटना आता घडणार आहे, जी तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे आमच्या मालिकेत, जी लाईफ चेंजिंग गोष्ट आहे शिवासाठी, आशूसाठी सुद्धा आणि अख्ख्या देसाई कुटुंबासाठी सुद्धा. खरंय, अं, होळी म्हणजे रंगांची धमाल, रंग आणि अं, पाणी सुद्धा. आपण आजकाल जरा पाण्याचा वापर कमी करतो, कारण पाण्याची टंचाई आहे आणि केलाच पाहिजे. लहानपणी आम्ही होळी खेळायचो तेव्हा रंगाबरोबर पाण्याचे फुगेही असायचे आणि भरपूर मजा यायची. बिल्डिंग मधल्या सगळ्या लोकांना भिजवायचं, अं, सगळ्या लोकांवर रंग उडवायचे आणि अं, जी जी आम- जे जे आमचे मित्रमैत्रिणी लपून बसायचे घरात, त्यांना शोधून शोधून आम्ही रंग लावायचो. त्यात धमालच होती. आता अं, खूप वर्षांमध्ये रंग खेळणं झालं नाहीये, पण I think महासंगमच्या निमित्ताने परत रंग खेळता येतील. होळी बरोबर येणाऱ्या परंपरा लक्षात ठेवा आणि त्यांना शेअर करा ज्यांना माहित नाहीये. ऑल्सो पाण्याचा वापर कमी करा. जर पाण्याने खेळत असाल तर प्लीज खेळू नका, रंगांनी खेळा, कारण पाण्याची टंचाई आहे आणि आपण पाणी वाचवलं पाहिजे.